ऑगस्ट महिन्यामध्ये केंद्रातील एनडीएचं सरकार कोसळणार असा दावा बिहारचे नेते लालू प्रसाद यादव यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. लालू प्रसाद यादव यांनी वर्तवलेलं हे मोठं भाकीत राष्ट्रीय जनता दलाच्या अठ्ठावीसाव्या स्थापना दिन कार्यक्रमामध्ये त्यांनी हे विधान केलेलं आहे. लालू प्रसाद यादव यांच्याकडनं हा मोठा दावा करण्यात आलेला आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये केंद्रातील एनडीएचं सरकार कोसळणार अशा स्वरूपाचं विधान, अशा स्वरूपाचं वक्तव्य हे लालू प्रसाद यादव यांनी केलेलं आहे.
आप सभी बहुत से नेताओं के लिए अपील है कि चुनाव कभी भी कर सकते हैं। दिल्ली की सरकार बहुत खतरनाक है। दिल्ली के मोदी की सरकार बिल्कुल कमजोर है। हो सकता है कि अगस्त के अगस्त में इनकी सरकार सरकार समाप्त।
तर लालू प्रसाद यादव यांनी केलेलं हे चर्चेतलं विधान आणि याच विषयी अधिक बोलूया. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहे. शिवाजी, लालू प्रसाद यादव यांचं हे ताजं विधान, पण एनडीए सरकार अस्तित्वात आल्यापासूनच विरोधकांकडनं वारंवार टेकू असलेलं सरकार म्हणून एनडीएच्या सरकारचा उल्लेख केला जातो आणि अशातच लालूंचं हे वक्तव्य.
लालू प्रसाद यादव यांनी त्यांच्या पक्षाचा अठ्ठावीसवा वर्धापन दिन होता, त्या त्या भाषणामध्ये असं विधान केलेलं आहे.
हम्म
सध्याचं सरकार हे दोनशे चाळीस भाजपचे खासदार आहेत आणि इतर जे घटक पक्ष आहेत एनडीएचं सरकार आहे, कारण मोदी सरकार आतापर्यंत दोन जे त्यांच्या टर्म होत्या त्या स्वतः भाजपच्या ताकदीवरती आल्या होत्या, त्यामुळं हे विधान केलं गेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की कार्यकर्त्यांनी काम तयारी तयारीत राहा, ऑगस्ट महिन्यामध्ये हे सरकार कोसळणार आहे. त्यांच्या या दाव्यावरती नित्यानंद राय हे जे केंद्रीय मंत्री आहेत, भाजपचे नेते आहेत, त्यांनी म्हटलेलं आहे की लालूची मती भ्रष्ट झालेली आहे. मात्र याचं लालू प्रसाद यादव यांनी केलेलं हे वक्तव्य पाहता कुठेतरी बाकी जे एनडीएचे घटक पक्ष आहेत त्यांच्यामध्ये सगळं काही ठीक सुरू आहे का, खास करून नितीश कुमार हे भाजपसोबत इंटॅक्ट आहेत का, हा देखील प्रश्न निर्माण होतो.
हम्म
कारण लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार हे कधीही एकत्र येतात आणि कधीही वेगळे होतात हे आतापर्यंत देशाने पाहिलेलं आहे. राहिला प्रश्न चंद्राबाबू नायडू यांचा, ते जर भाजपसोबत राहिले तर सरकार कायम राहील. नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे दोन्ही पक्ष सोबत घेण्यासाठी इंडिया आघाडीला मोठी ताकद लावावी लावावी लागेल, त्यांना मोठं पद द्यावे लागेल. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे सरकार ऑगस्टपर्यंत राहील का असा सवाल उपस्थित केलेला आहे. मात्र जी माहिती आणि जी परिस्थिती सध्या पाहिली जाते पाहताना असं काही घडेल अशी तरी शक्यता सध्या तरी गुरु दिसून येत नाही.
धन्यवाद शिवाजी काळे या सगळ्या विश्लेषणासाठी. तर ऑगस्ट महिन्यामध्ये एनडीएचं सरकार पडेल अशा स्वरूपाचं लालू प्रसाद यादव यांचं हे विधान.